Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. मुंबई उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर उद्याचा बंद घेतला मागे.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महिला अत्याचार प्रकरणी कोणीही राजकारण करू नये असं मत सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी व्यक्त केलं होतं. यानंतर लगेचच उद्याचा महाविकास आघाडीनं पुकारलेला बंद हायकोर्टानं बेकायदेशीर ठरवला. जर कुणी बंद पुकारला तर त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल असं देखील हायकोर्टानं सांगितलं. हा बंद बेकायदेशीर असल्याची याचिका ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांनी दाखल केली होती. त्यावर कोर्टानं हा निर्णय दिलाय. महाविकास आघाडीला हा मोठा दणका आहे. शरद पवार यांनी लगेचच उद्याचा बंद मागे घेत असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे बदलापूर प्रकरणाचा राजकीय लाभ घेण्याच्या उद्देशानं प्रेरित झालेल्या महाविकास आघाडीचा उद्देश फेल झालाय. Solapur शहरात शुक्रवारी सायंकाळी रिमझिम पावसाची हजेरी, दिवसभर मात्र उन्हाचे प्रचंड चटके. बदलापूरमधील घटनेच्या निषेधार्थ Solapur झेडपीतील कर्मचाऱ्यांनी 2 मिनिटं स्तब्ध राहून व्यक्त केला निषेध. इस्रोच्या चांद्रयान 3 मोहिमेचा प्रवास अंतराळ संशोधक आणि भारतीयांसाठी प्रेरणादायी, कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना Z+ सुरक्षा दिली तरीही ते म्हणतात मला का सुरक्षा वाढवली माहिती घेतोय. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री 1 किंवा 2 सप्टेंबर रोजी Solapur दौऱ्यावर येणार असल्यामुळे त्यांच्या दौऱ्याची प्रशासनाकडून तयारी सुरू.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी बीडमधून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आंतरवाली सराटीमध्ये दाखल. अमेरिकेत भारतीयांचं प्रस्थ वाढणार, कमला हॅरिस अमेरिकेचे सर्वोच्च पद भूषवण्याच्या तयारीत. बदलापूरच्या शाळेच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, लैंगिक अत्याचार प्रकरणात SITची कारवाई.
समरजित सिंहांनी मेसेज पाठवला. जयंत पाटील म्हणाले, आम्ही टप्प्यात आलं की लगेच कार्यक्रम करतो. उद्धव ठाकरे चटरफटर काहीही बोलतात. Maharashtra अशांत करण्याचं षडयंत्र सुरू. बदलापूर घटनेवरून चित्रा वाघ यांचा हल्लाबोल.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
राज ठाकरेंची घौडदौड. विधानसभेसाठी मनसेचा सातवा उमेदवार जाहीर. वणीतून राजू उंबरकर यांची घोषणा. महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत शरद पवारांचं मोठं विधान. म्हणाले, आम्हाला कुणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं नाही. अत्यंत दुर्दैवी घटना. नेपाळमध्ये एक बस दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत Maharashtra तील काही भाविकांचा मृत्यू. आरक्षण मिळत नसल्यानं अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष बलभीम राखुंडेची आत्महत्या. रुपाली चाकणकर यांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करा, पुण्यातील महिला संघटनांची मागणी.
Ashadhi महाबचत sale, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सुटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाहिली युक्रेन युद्धात मारल्या गेलेल्या मुलांना श्रद्धांजली. जेलेन्स्की खांद्यावर हात अन समोर युक्रेनचं भयावह चित्र. देशभरातील 11 लाख लखपती दिदींना जळगावातील कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 ऑगस्ट रोजी प्रमाणपत्र वाटप करणार. यात Maharashtra तील 1 लाख लखपती दिदींचा समावेश. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत Solapur जिल्हा परिषद नेमणार 1721 प्रशिक्षणार्थी. भारत बनला रशियन तेलाचा सर्वात मोठा आयातदार देश, चीनला टाकलं मागे.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.